राहुरी नगर परिषद कार्यालयामधील अंतर्गत लेखापरीक्षक शुभम थिगळे या अधिकाऱ्याची बदली करावी या मागणीसाठी पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अचानक काम बंद करत पालिकेसमोर ठिय्या मांडल्यामुळे पालिका प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. थिगळे यांची तात्काळ बदली करावी अशी प्रमुख मागणी याप्रसंगी करण्यात आली. दुपारी राहुरी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा उषा तनपुरे यांनी कर्मचाऱ्यांची भेट घेतली असून त्यांच्या समस्या जाणून घेत मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्याशी चर्चा केली आहे. हा पालिका प्रशासनामधील कर्मचाऱ्यांचा अंतर्गत वाद आहे. शुभम थिगळे यांच्याविषयी तक्रारी करण्यात आल्या आहेत. त्यांची गांभीर्याने दखल घेत त्यांचा पदभार बदलवण्यात येईल आणि योग्य ती कार्यवाही करून प्रश्न सोडवला जाईल, असे याप्रसंगी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी सांगितलं आहे. मुख्याधिकारी ठोंबरे यांच्या दालनामध्ये थिगळे यांच्याकडे काही कर्मचारी यांनी वेतनवाढ संदर्भात चौकशी केली असता थिगळे त्या कामकाजामध्ये टाळाटाळ करून कर्मचाऱ्यांची जाणीवपूर्वक अडवणूक करत असल्याची तक्रार केल्यानंतर हा वाद उफाळला आहे. मुख्याधिकारी यांच्यासमोर हा वाद उफाळल्यामुळे प्रशासनाची देखील चांगलीच तारांबळ उडाली आहे. याविषयी मुख्याधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार केली असताना देखील मुजोर थिगळे यांच्या कामकाजात सुधारणा होत नसल्याचा देखील आरोप याप्रसंगी करण्यात आला. या अधिकाऱ्याला नेमका कोणाचा वरदहस्त आहे याची चौकशी करावी अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली. याप्रसंगी कर्मचारी दिगंबर शिंदे, राजेंद्र पवार, राजेंद्र खंगले, सागर ठोकळे, राजेश पवार, भाऊसाहेब हिंगे, बाबासाहेब गुंजाळ, सुधीर वैद्य, राजेंद्र जाधव, अफजल पठाण, संतोष त्रिभुवन, राजेंद्र मुख्यदल, दीपक विधाटे, विजय धनेदार, गोरख माळी, शंकर आगलावे, सोमनाथ लोखंडे, सतीश जगदने, महिला कर्मचारी राजश्री महाजन, ज्योती मिसाळ, उषा कोंडार, प्रतिभा गायकवाड आदी कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
मी राजेश पवार. काय झालं, ह्या राहुरी नगरपालिकेमध्ये जेव्हापासून एक केडरचे कर्मचारी आलेत ना, तेव्हापासून स्थानिक कर्मचाऱ्यांना त्रासच होतोय आणि मुख्याधिकाऱ्यांनी किती वेळा सांगितलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही, कारण ते पण केडरचेच असतात बाहेरचे आणि पूर्ण हाल होतात आमचे. आत्ता जे पवार सरांनी जी माहिती दिली या संदर्भात वेळोवेळी त्या त्या थिगळेला जो नगरपालिकेचा अंतर्गत लेखापरीक्षक आहे अनेक वेळा भेटले कर्मचारी, आम्ही पण भेटलो आणि 3 ते 4 वेळेस आमच्यासमोर सेवा कॅबिनला या कामासंदर्भात जो थिगळे त्याला 3-4 वेळेस सांगितलं तरी पण त्यांनी केलं नाही. म्हणजे जो शिवसरांचं पण ऐकत नाही, शिवसरांचं ऐकत नाही, म्हणजे एवढी त्याच्याकडे हिंमत कशी बा, हा एक शंकास्पद बाब आहे.
संघटना मिळून आम्ही तक्रार पण दिली, निवेदन.
कारण तो हिंमत कशी करतो परत इतकी वेळा सांगून पण. शिवसरांनी नाराजगी व्यक्त केली 3-4 वेळेस. त्या शिव जे थिगळेची इथून बदली झाली पाहिजे, त्याशिवाय आम्ही थांबणार नाही आता. आणि जे काही त्याच्याकडे पेंडिंग काम आहे 4-4 6-6 महिन्यापासून, आता मी माझी थोडीशी धारीची भाषा बोलत नाही, पण याच्यानंतर जर झालं नाही तर मग सांगू, निश्चित सांगू. तरी पण अजून पण हे सांगतो, थिगळेंनी लवकर लवकर काम करून द्यावे, शिवसरांनी लक्ष घालावं त्याच्यामध्ये.
राजेंद्र, आज दिनांक गुरुवार रोजी आम्ही सकाळी थिगळे साहेबाकडे गेलो असता मी आणि दिगू शिंदे त्यांना विचारणा केली असता आमच्या इन्क्रीमेंट वेतन वाढीबद्दल काय झालेलं आहे. ते म्हणे मी बघतो, विचारतो, साहेबांना सांगतो. आणि साहेबांच्या कॅबिनमध्ये गेला असता त्यांनी उडवडवीचे उत्तर देऊन साहेबांनी आम्हाला DMAकडे तक्रार करासंदर्भात सांगितलेलं आहे. त्यामध्ये आम्ही श्री मुठे साहेबांकडून इन्क्रीमेंटचे सर्व तक्ते, टिपण्या सर्व तयार करून दिलेले आहे. फक्त थिगळे साहेबांना तपासण्यासाठी दिले आहे आणि फक्त सही करूनच इन्क्रीमेंट टाकायचे आहे. याबद्दल तक्रार करण्यासाठी 6 महिने झालेत, आत्तापर्यंत त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे आज आम्ही सगळे सर्वजण कर्मचारी इथं कामबंद आंदोलन करू राहिलो. त्यानंतर स्थानिक आणि स्थानिक लोकांचं काम ते अडवणूक करत आहेत. आमच्यामधील एका जणाचं काम केलेलं आहे, परंतु आमच्या 2-3 जणांचे आहेत त्यांची इन्क्रीमेंट दिलेली नाही. त्यामुळे नेहमी नेहमी अडवणूक करून आमचे हॅरेसमेंट करत आहे. त्यामुळे आमच्या कामामध्ये आमच्या व्यत्यय येत आहे. त्यामुळे तरी मेहरबान साहेबांनी किंवा मुख्याधिकारी साहेबांनी त्यांना दखल घ्यावी आणि आमची इन्क्रीमेंट टाकून द्यावं ही विनंती.
रवींद्री, माझे मिस्टर मयत झालेले आहे. सफाई कामगार त्यांची ऑर्डर होती, गॅज्युटी फंड त्यांचे कोणतेच पैसे आलेले नाही आहे. मला माझ्या चेकवर सह्या करत नाही आहे.
कोण सहाय्य करत नाही तुमच्या चेकवर?
ते नगरपालिकेतले ज्यांच्याकडे आहे ना लिस्ट ते.
त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
काय नाव आहे? शुभम थिगळे.
तुम्ही त्यांच्याकडे गेला होता का? मागणी केली होती का?
हो, गेलो होतो, मागणी केली.
किती दिवसापासून मागणी करताय?
ते आणि 8 दिवस झाले, या 8 दिवस झाले तरी नाही झाले.
8 दिवसापासून चकरा मारताय का तुम्ही?
लेखापरीक्षकांचे काम असल्यामुळे प्रत्येक फाईल बारकाईने पडताळून बघावी लागते. त्यातील त्रुटी दुरुस्तीसाठी ती फाईल परत संबंधित विभागाकडे पाठवली जाते. त्यामुळे बहुधा विलंब होतो आणि त्यातूनच काही गैरसमजामधून हा प्रकार घडला असावा, अशी प्रतिक्रिया अंतर्गत लेखापरीक्षक शुभम थिगळे यांनी व्यक्त केली आहे.
आता माझं पद हे लेखापरीक्षकाचं आहे. तर आता काही गोष्टी आम्हाला कसं तपासून आणि पडताळणी करूनच द्याव्या लागतात. मग ह्याच्यामध्ये कसं काही वेळेस जे प्रकरणं आमच्याकडे येतात तर त्याच्यामध्ये काही त्रुटी वगैरे निघतात. मग त्रुटी असेल तर आम्ही संबंधित डिपार्टमेंटला कळवतो की ह्याची पूर्तता करून घ्या वगैरे, किंवा ही चूक आहे वगैरे असं. तर ह्या लेखापरीक्षकाच्या कामामध्ये या गोष्टी येतातच, त्रुटी वगैरे दुरुस्त करणे वगैरे, चुका बघणे, ते काम बरोबर आहे का नाही बघणे. तर ह्याच्यामध्ये कसं थोडासा मग त्रुटी निघाला तर ते संबंधित प्रकरण परत त्या डिपार्टमेंटकडे जातं आणि मग त्याच्यामध्ये समजा जो मध्ये काही वेळ गेला असेल तर त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांचा एक गैरसमज निर्माण झाला आणि गैरसमजातून थोडंसं त्यांची काहीतरी नाराजी वगैरे तयार झाली आहे असं म्हणजे मला लक्षात येत आहे.
आज सकाळी मुख्याधिकारी साहेबांच्या दालनामध्ये त्यांच्यासमोर काही वाद झाले का आपले?
या वाद वगैरे काही नाही झाले. ते त्यांचं म्हणणं मांडत होते, मी पण माझं म्हणणं मांडलं, त्याच्यामुळे असं काही वाद वगैरे काही झालेलं नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.